बोलता येणार.
एक मिनिट दीदी, नमस्कार. ह्या कोण तुमच्या?
नमस्ते. माझी सूनबाई आहे, आमच्या घरातली सगळ्यात मोठी सूनबाई आणि भाग्यवान आहे आमची सूनबाई.
हा, कसं का भाग्यवान आहे?
हा, कारण आमच्या समाजामध्ये हीच पहिली नगराध्यक्ष होणार आहे.
आणि तुम्हाला एवढी खात्री आहे?
होणार आहे शंभर टक्के.
तुम्ही प्रत्येक रॅलीला असता का?
हो, रोज आम्ही तिन्ही दोन्ही तिन्ही टाइम फिरतोय दिवसभर.
बर, आणि प्रतिसाद कसा आहे?
चांगला आहे प्रतिसाद.
अतुल बेनके दररोज असतात का?
हो, रॅलीमध्ये रोज असतं संध्याकाळी.
मग काय चर्चा होती मग रॅली संपल्यानंतर? चला हे बघा इकडं अतुल शेठ आहे. चला रॅली सुरुवात होते, काय सांगाल?
चला चला, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा फिरोज भाई तुम आगे बढ़ो, गणेश पातुरकर आगे बढ़ो, संदीप भाऊ तुम आगे बढ़ो.
धन्यवाद. तिकीट नका देऊ, तिकीट देऊ नका मला.
हा
ऐका, मला सांगा, तुमचा एकदम खूप चांगला म्हणजे म्हणजे उत्स्फूर्त सहभाग सगळा या नगर परिषदेमध्ये दिसून आला.
हो
राकेश, राकेश भेटून घ्या.
बरं. आता इलेक्शन आलं म्हणजे हे सगळ्या मतदारांना भेटीगाठी आलंच, पण हे फक्त इलेक्शन पुरतं नसून जुन्नर शहराच्या प्रत्येक प्रभाग आणि प्रत्येक गल्लीमधल्या विकासासाठी आम्ही कायम कटिबद्ध राहिलेलो आहेत आणि तो विश्वास लोकांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि बेनके परिवार हा राहिलेला आहे आणि तो विश्वास आम्हाला आज इथं दिसून येत आहे.
काय काय आता तुम्ही पाहताय, आता हे हे परिस्थिती पण आहे.
निवडणुकीला
तुम्ही जरी म्हणत असेल याला काय कारण काय? लोक आम्ही जेव्हा बोलतो तर लोक म्हणतात का रस्ते व्यवस्थित नाही, आम्हाला पुरेशा दाबाने पाणी येत नाही, आरोग्य व्यवस्था व्यवस्थित नाही.
या गावामध्ये जेवढे रस्ते झालेत या रस्त्याला नगरपालिका आणि महाराष्ट्र शासनाच्या वतीने वेगळ्या वेगळ्या नेत्यांनी निधी टाकण्याचं काम केलेलं आहे. पण आता पावसामुळं किंवा त्याचा मेंटेनन्स ज्या पद्धतीने व्हायला पाहिजे होता, प्रशासक कालावधीमध्ये जरी झाला नसला तरी जुन्नर शहरामध्ये रस्ते झाल्यानंतर त्याचं प्लॅनिंग प्रॉपर झालं नसलं का तो परत काहीतरी ड्रेनेजसाठी म्हणा, कुठल्या अंडरग्राऊंड लाईनसाठी म्हणा, वायर्स असेल, कनेक्टिव्हिटी असेल, त्यासाठी खोदला जातो आणि रस्त्याचं काम होत असताना त्याचं प्रॉपर असं कोपऱ्यापर्यंत गेलं. आता हा बघा हा रस्ता, या रस्त्याचा चांगला आहे, पण तिथं तुम्ही कोपऱ्यात खड्डा पाहिला होता किंवा आता करत असताना हे जर व्यवस्थित केलं नाही असं कडचं तर ते पाणी मुरतं आणि पाणी साचला का तो खड्डा अजून मोठा मोठा होत राहतो.
हा चांगलं आहे. हा बरोबर आहे. हा हा
म्हणून पाणीचा निचरा चांगला झाला पाहिजे. ड्रेनेजच्या लाईन्स व्यवस्थित जे केलेत आत्ता जे नवीन आलेले केलेले आहेत ते ड्रेनेजचं लाईनचं कलेक्शन एका ठिकाणी करून एस टी पी प्लांटमार्फत सोडायचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा प्रोग्राम आहे. त्यासाठी बत्तीस कोटी रुपयाचा एस टी पी प्लांट दादाने मंजूरसुद्धा केलेला आहे.
हम्म.
फक्त कलेक्शन ऑफ ते सिवेज वॉटर हे केलं पाहिजे, म्हणजे सांडपाणी सांडपाणी एकत्र गोळा करणं, त्याच्यासाठी आपल्याला तो निधी लागणार आहे. म्हणजे एका ठिकाणावरून ते स्वच्छ पाणी आपण करून नदीपात्रात निश्चित प्रकारे सोडू शकू.
पाणी पुरवठ्याचा देखील मोठा प्रॉब्लेम म्हणजे आम्ही लोकांशी बोलतो तर पाणी पुरेशा दाबाने येत नाही, अस्वच्छ पाणी प्यायला मिळतं. काय सांग,
या शहरामध्ये जुनं फिल्टर प्लांट आणि त्याच्या पाणी पुरवठ्याची जी जेव्हा स्कीम केली, तो मुळात त्या स्कीमचं ज्या कन्सल्टंटनी डिझायनिंग केलं होतं ते डिझायनिंग चुकलं असल्यामुळं तेव्हापासूनच त्या पाण्याला प्रॉब्लेम यायला लागला. पण त्या स्कीमचं मॅनेजमेंट नगरपालिकेचे नगराध्यक्ष, सी ओ, नगरसेवक यांनी त्याचं नियोजन लावलं होतं की सेक्टर वाईज दिवसभरात पाणी सोडायचं, फिल्ट्रेशन प्लांटला दिवसाआड त्याच्यामध्ये लक्ष द्यायचं आणि पुरेसे दाबाशी निदान दोन तीन तास तरी प्रत्येक ठिकाणी पाणी मिळेल अशा प्रकारचं नियोजन ते आखलं होतं. पण ते गेलं नियोजन मागच्या वर्षभरामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये गडबडलेलं आहे. अशुद्ध पाणी, पुरेशा दाबाने पाणी नाही, प्रशासकाचं लक्ष नाही, हे नागरिकांना खूप मोठ्या प्रमाणामध्ये जाणवलं. मी जेव्हा आमदार होतो तेव्हा श्याम पांडे नगराध्यक्ष होते. त्यानंतर प्रशासकाचा काळ जेव्हा लागला तेव्हा आमदार म्हणून इथल्या नियोजनाच्या संदर्भात जरी प्रशासक असलं तरी नगराध्यक्ष आणि त्यांची जी टीम होती, मग त्याच्यामध्ये दीपेश परदेशी होते, भाऊ कुंभार होते, जमीर कागदी होते, फिरोजभाई पठाण होते, हे सगळे जर मिळून चांगल्या प्रकारचं काम करायचं. प्रशासक जर ऐकत नसेल तर मला सांगायचे, त्याला जर कुठल्या निधीची कमतरता होत असेल तर ते आम्ही पूर्ण करायचो. या अशा बैठका करून ते नियोजन करायचं. पण या आमदारकीची निवडणूक झाल्यानंतर तालुक्याच्या आमदारांनी ज्या पद्धतीने लक्ष दिलं पाहिजे होतं की सी ओला किंवा ते प्रशासक असेल त्यांच्याकडून शहरातलं काय काय समस्या आहेत, फॉगिंग व्यवस्था होती का नाही, स्वच्छता होती का नाही, पाणी शुद्ध येतं आहे का नाही, समोर पुरेशा दाबाने येतं आहे का नाही, आणि याच्यावर लक्ष दिलं नसल्यामुळं हा बट्ट्याबोळ आणि गोंधळ झालेला आहे.
याला दोषी कोण?
पण लोकप्रतिनिधींचं वर्षभर लक्ष नसल्यामुळं दोषी तेच ना. मग आता त्यांना वेगळ्या गोष्टीमध्ये इंटरेस्ट आहे. या विभागाचे माजी खासदार शिवाजीदादा आढळराव पाटील आणि तेव्हाच्या तात्कालीन नगराध्यक्ष शामराव पांडे आणि त्यांची खालची टीम फिरोजभाई आणि ते सगळे, त्यांनी तब्बल चौदा कोटी रुपयाची मानिवडोपासून एक नवीन पाणी पुरवठ्याची स्कीम मंजूर केली. आधीची नदीवरून जी स्कीम होती त्याला बंधारा वल्लभशेठ बेनके साहेबांनी केला होता. त्या स्कीमचं काम आता अंतिम टप्प्यात आलेलं आहे. ती एकदा जलद गतीने स्कीम एकदा पूर्ण झाली तर जुन्नर शहराचा पुरेशा दाबाने अत्यंत स्वच्छ पाणी.
मग आडलंय का ती स्कीम? आडली का?
ते इन प्रोसेस आहे. ती इन प्रोसेस ती लवकर करण्यासाठी तालुक्याचे आमदार आणि प्रशासकाने लक्ष देणं गरजेचं होतं, पण त्याच्याकडे कोण लक्ष देत नाही. मी आमदार असताना जेव्हा ते पाण्याची पाईपलाईन पुढे न्यायची, रस्त्याच्या कडेच्या बाजू रस्त्याच्या कडेला ज्या ज्या हे गोष्टी असतील, पी डब्ल्यूच्या परमिशन असतील, कुठून लाईन न्यायची, शेतकऱ्यांचं काय मत आहे, तेव्हा आम्ही ऑन स्पॉट जाऊन ते काम करत होतो. पण त्याच्याकडे गेल्या वर्षभर दुर्लक्ष झालं.